जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हरामखोराचं करायचं का? खाली मुंडकं वरती पाय. हरामखोराचं करायचं का? खाली मुंडकं वरती पाय.
जय भवानी, जय शिवाजी. माणसाचा अपमान करणाऱ्या हरामखोराचं करायचं काय?
खाली मुंडकं वरती पाय.
माणसाचा अपमान करणाऱ्या दुबेचं करायचं काय?
खाली मुंडकं वरती पाय.
उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हरामखोराचं करायचं काय?
खाली मुंडकं वरती पाय.
मराठी माणसाचा अपमान करणाऱ्या दुबेचं करायचं काय?
खाली मुंडकं वरती पाय.
जय भवानी, जय शिवाजी महाराज की जय.
जय शिवाजी.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी. जय शिवाजी.
या मराठी माणसाचा अपमान करणाऱ्या दुबेचं करायचं काय?
खाली मुंडकं वरती पाय.
उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सेना छत्रपती शिवाजी महाराज की
जिंदाबाद. जय.
मागणी म्हणजे एकच आहे की ज्या प्रकारे दोन दिवस अगोदर हा भाजपचा हरामखोर खासदार Maharashtra बद्दल आणि इथले जे मराठी वर्ग आहे त्याच्याबद्दल जे अपमानजनक शब्द वापरला आणि जो त्याचा जो वक्तव्य होता एकदम चुकीचा होता, त्याच्यामुळे आपसामध्ये आमचा वाद म्हणजे आपसामध्ये वाद करण्याचा प्रयत्न चालू आहे. हिंदू हिंदूमध्ये लढाई करायचा प्रयत्न चालू आहे. हे हे आम्ही होऊ देणार नाही, कारण की हा Maharashtra हा Maharashtra असा आहे की सर्वाले समाविष्ट करून घेऊन चालणारा हा Maharashtra आहे. माझी विनंती आहे की असा माणसावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ज्याच्यामुळे माझा म्हणणं आहे ना, तू ये ना मुंबईत, तिथे येऊन हेच बोल ना. तू तू राहता झारखंडमध्ये, तिथून बोलता तू, इथे आमचा आपसामध्ये वाद करता का? इथे ये मुंबईत, इथे बोल, तेव्हा माहीत पडतं तुला काय आहे तो. तिथून बोलून काय फायदा नाही ना. आणि हिंदू हिंदूमध्ये तू वाद लावून राहिला का? ही जी पद्धत आहे ही चुकीचं आहे. माझी विनंती आहे मोदीजीले आणि देवेंद्र फडणवीस साहेबाले की त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्याला Maharashtra मध्ये आणा. एक वेळा त्याला माहीत झाला पाहिजे की मराठी माणूस काय असते. आता तो तिथे नाही आहे, तो इथे असतं तर त्याचं तोंड फोडलं असतं, तो नाही आहे इथे. तर मग आता त्याचा ते आपला बॅनर तयार करून एक आपला लोकांचा त्या चपला मारला त्याच्या तोंडावर, तो इथे असता तर त्याच्या तोंडावर चपला मारला असतो. इथं आता आम्ही हे टाकलं आणि लोक त्यावर चालले. आता तो नालायक माणूस आहे, नालायक माणसाला ना नालायक सारखंच वापर द्या, हे करावं लागते, ट्रीटमेंट ट्रीटमेंट द्यायला लागते.